नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, या पुरणपोळी खायला. म्हणजे समध्यांचे जेवण करून उरलेला स्वयंपाक करायला लागले. म्हणजे माझं ना अजून ताईचं झालं नाही जेवण आणि पाहुणे मंडळी आले ती भेटायला, मग त्यांच्यासाठी पण म्हणलं राहिलेला स्वयंपाक करूया आता, नंतर जेवण बसून सगळीच करायचे.
नमस्कार. अहो नमस्कार म्हणा की.
नमस्कार म्हणा, तुमची ओळख द्या करून.
हाय, नमस्कार.
नाव काय?
सोनाली माझं मी.
गाव?
दीपाली आटपाडी.
अहो एकाच नाव ऐकलं, ह्यांचं नाव तुमचं काय?
सांगितलं ना, दीपाली आटपाडीवरून आले.
होय.
त्या पण आटपाडीहूनच आले त्या.
मी पण आटपाडीवरून आटपाडीवर.
आणि मग मुंबई आणि बारामती कशाला सांगताय तुम्ही?
ते लग्न झालेली आईचं गाव.
हे मम्मीचं गाव आहे.
मग मम्मी संपली की आता मम्मीच नाही आहे.
मुंबईवरून आलोय.
आयुष्यभर मम्मीच सांगणार का आता तुम्ही?
मम्मीचं सांगू नका आता, तुमच्या आहोंचं गाव सांगा.
आहोंचं पुणे, पण मुंबईला असतो.
होय.
हा.
अहो
त्या दुसऱ्या त्या बारामतीच्या.
ह्या बारामतीच्या, बारामतीलाच असतात.
तुम्ही सख्या बहिणी बहिणी.
हो.
हा, सख्या बहिणी बहिणी.
बघून तर वाटत नाही बरं का तुमच्याकडं.
नाही, खरंच खूप डिफरंट आहे.
होय.
आमच्या दोघींकडे बघून वाटतंय का जावा जावा हाय?
दुसऱ्या पण आहेत ना.
आमच्या दोघीकडे बघून वाटतं का जावा जावा?
नाही, मग तसंच आमचं पण आहे शॉर्ट फॉर्म.
होय.
नाही वाटत आहे.
बाकी काय चाललंय मग?
बाकी खूप मस्त.
काय नाही बघा
कसं वाटतंय गावाकडचं वातावरण?
मस्त वाटतंय.
आमच्याकडचं वातावरण कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय.
घाईत आले ते अचानक आम्हाला, म्हणजे स्वयंपाक सण हे चालू आहे अजून. ते आमच्या आत्यांचं ते काय तसलं कार्याळ करायचं होतं, कोणाला माहिती असेल.
उद्या जर तुम्ही आला असता का नाही, लय भारी झालं असतं राव.
मग आज काय नाही वाईट होत.
आज पण
आज तर
संध्याकाळी जायचंय.
काम राहील.
उलट पुरणपोळ्या येत्या खायला, उद्या चटणी भाकर भेटली असती.
नाही केलं असतं की, पण अजून ज्यादा काम राहतंय ना.
हा.
अजून सगळं जागच्या जागेला आहे, कपडे धुवायचे होती, भांडी पडले ती, लय कामात जाग्यावर पडलाय.
जनावर जागे राहायचे.
हा.
भाऊजी चाललं होतं जनावर घेऊन, पण हे आलेत म्हणून बोलाय बसायला थोडा वेळ थांबले ते.
सोडा लागले ना बा.
हा.
लागलं काय?
तिकडे.
मग बाकी काय चाललंय?
बाकी काही नाही, तिकडे नको माझ्याकडे. एवढी सवय नाहीये मला.
त्यांच्याकडे दाखवू नका, त्यांना सवय नाही.
बघा माणूस बघा मित्रांनो, कॅमेरा पुढं बोलायला किती किती भेटतो.
त्यांच्या मिस्टरांकडे दाखवा की.
दाखवा दाखवा, सगळ्यांना सिरियल नंबर नाही यायचं सगळं.
हा.
मुलं दाखवा त्यांची.
सगळी सगळी दाखवणार आहे. कर स्वयंपाक लवकर, कना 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 मस्तपैकी जेवाय वाड यांना.
होय.
हा, आमच्या भाऊजीने भजी केले ते ती पण खायला देते बघा तुम्हाला.
मी किती एक गहना काढला ना तो पण हिने हिसकावून घेतलं माझ्याकडून. काय करायचं आहे?
तुम्हाला द्या का भजी?
हा. कुठे गेलो बाहेर?
हो का?
दावायचं ते कशाला आता
हो का?
वाव, किती मस्त केले, गुलाबजामुन सारखे दिसते.
करपवले ते.
असं माझी बहीण तर चांगली म्हणली नागा मला भाऊज नागा म्हण.
एक खाऊन बघा की.
मस्त आहे, मस्त आहे.
माझी बहीण तर चांगली म्हणली, बाद झालं.
करपलेत म्हणून साईडला काढले.
करपल्यात आहे बघ.
नाही हिनं दावलं मित्रांनो, कसं काय माहिती आहे का, हिला वाटलं मी करपून काढले तर करा येत नाही, तर ह्या उद्देशाने दावलं.
त्यांचा परिणाम चांगलंच केलं ते.
पण ताय बरोबर बोलली,
गुलाबजामुन सारखा आहे गोल दिसत्यात आहे वा.
करेक्ट आन्सर दिलं.
असू दे, माझी बिन जगात कोण तर कोण नाही बाजू घेणार आहे.
हाय हाय हाय.
बहीण आहे म्हणल्यावर काय मग कोण लागतंय जवळ.
तुम्हाला काय वाटतं, बायको विरोधात असते का तुमच्या?
हा अगं बाय काय बरं तू बोलूस तर हिला नाकाला ही लागला असता, लगे मिरच्या जमल्या असत्या ना, लगेच ताडाताडी चालू झाली असती दोघीची.
बायको विरोधात असते? बहीण तर भावाच्या बाजूला कायम असते.
लागा लागा इकडे पहिलं रडायला लागलाय. काय काय
ए दीपाली,
लगा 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 लयच नाही बरोबर रडायला लागलं या.
काय झालं काय झालं? नाही येत नाही.
मम्मी शेवट राहत नाही काय?
ते तिकडे गेले.
आका दीदी कशी वराडते ती
थांबा, ती येते तो ग.
वर दीदी वराडते ना. तर बघा यांची इकडे एक मुलगी आहे बघा, एक मुलगी होती आहे इकडे एक आहे, याची पूर्ण फॅमिली झाली आहे बघा.
नाही गाडी पडले म्हणते.
चप्पल घाला, चप्पल खडरुत्यात चालू आहे बघा नियोजन असं. पोरगी लय मोठ्यानं वराडली बरं का.
मिस्टर पळाले माझे, ते पळाले, ते लाजले व्हिडिओला.
मिस्टर काय गाव आता यांचं, मी तिकडे गेलो का ते इकडे येते, मी इकडे गेलो का तिकडे नको म्हणतात,
ते आता इथून पळाले, ते लाजले, इथून पळाले.
व्हिडिओ मध्ये नको म्हणतात.
पप्पा पळाला, लाजला लाजला पप्पा.
त्याला काय झालंय कोणाटा त्याला?
तिला हे होत.
गरम होतंय हो उन्हाने जास्त.
राम राम, काय चाललंय मग?
नमस्ते. काय नाही बघा.
बरं आहे काय?
हो.
हा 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 होय,
आले की फिरायला.
व्हिडिओ त्यांना दाखवते, पळाले.
ती येत नाही काय राव तुमचं साडू कसलं म्हणायचं, बेदरा साडू केला तुम्ही.
ते गेले पलीकडे, पलीकडे गेले लाजून. लाजून गेले की पलीकडे.
<laughs>
पोलीस आहे त्यांनी एवढी
पोलीस आहे पण
असू दे, मी हुन्ने नशिबाला चांगली आहे तुमच्या.
हो, मेवणी लय भारी चांगली पडते.
<laughs> असू द्या.
हे कसला पोलीस वाला जो व्हिडिओला बघून पळतोय.
मग काय चाललंय गावाला? पाऊस बीस आहे नाही बारामतीला?
हो, पाऊस आहे की, भरपूर आहे पाऊस.
मस्त आहे ना?
हा,
आमच्याकडचं वातावरण कसं आहे?
एकदम फ्रेश आहे.
एकदम फ्रेश,
फ्रेश हा.
मस्त आहे आमचं. असं हे पटांगण आहे सगळं हिरवगार. आज आबाळ आलंय बघा मित्रांनो, कसं काळं झार आबाळ दिसतंय, दिसतं पांढरं शिपट, जणू काय ती जमिनीवरच टिकलंय असं लोकेशन झालंय बघा. आज मस्त लोकेशन झालंय या, एकदम जबरदस्त. तळ्याचं पाणी बघा इथनं दिसतंय बघा, इथून तळ्याचं पाणी दिसतंय बघा. बघा हे समोरचं दिसतंय का? लांब आहे आपल्या इथनं, पण जवळजवळ थोडं पाणी दिसतंय या. घरात चालू आहे स्वयंपाक. उरका जरा गडबडीन करा,
उरकत आलाय.
कना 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 उरका.
काय करायचं, इतका उशीर एकटी करत होती मी, ते त्यांचं होतं आत त्यांचं करायचं ते कार्यालय
कार्याळ करायचं होतं नाणी आमच्या.
झाला असता आतापर्यंत स्वयंपाक.
ताई गेलती तिकडं करू लागायला.
पुन्हा
दिवस उघडला कुठं काय?
काय उघडायला ताय म्हणलं तर
उजडला ताय हो, ताय म्हणला म्हणून म्हणलं हो.
मग काय ह्याच्या आई काय तुला काही म्हणतो का?
पूजे पूजा टायटल असलं असतंय हो. हा हा, मग तर डायरेक्ट असंच म्हणायचं म्हणते हो मी बी.
टायटल मग तू करते तशी म्हणून.
कोणच नाही सुधरा, बसा शांत. कोणच कोणाला हे करत नाही.
बरं आता शांत बसा.
सगळी तसली आहे.
चला बघा मस्त पैकी. किती राहिले अजून पोळ्या?
ठीक आहे, एवढं पीठ राहिलं, एवढं पुरण राहिलं अजून.
होय, बाकी सगळं झाले बघा, पोळ्या राहिले बघा.
जेवण झालंय म्हणजे आहे तुमचं सगळं झालंय, माझं बी जेवण बी झालंय म्हणा की.
हा मग माझं आता ते
कधीच नाही पर बिचारायला बरं का लय स्वयंपाकाची धावपळ उठली, चपात्या कधी करायची म्हणून पोळी खाल्ली.
खाल्लं तर काय करा,
बाई तुझं प्रेम आहे.
अण्णा पुरते केलते दोन तीन.
पोळी खात नाही मित्रांनो मी. बरं आज गडबड
ऐका ना, ते पोलीसवालेच लाजते, तिथे दाखवा त्यांना.
नको नको, त्यांची इच्छा नाही म्हणल्यावर काय.
त्या नाही ते लाजते, तर आम्हाला पण लाजते बोलायला.
होय, मेहुणीला असते का बोलायला?
तुम्हाला पण बोलायला असतात.
स्वभाव त्यांचा तसा आहे भोळा.
अहो मला एक सांगा, इकडे या. तुमचं दाजी आहे ना ते मग दा नाही ना नाही ना तुमचं दाजी तुम्हाला बी लाजते का?
हो, अहो बोलते तर पण जास्त लाजते बघा, पोलीसवाले असून ते लाजते ते बघा जाऊन. म्हणजे नाही बोलते ते, पण असं कोण नवीन माणसं दिसले का लाजते ते बघा ना.
हा होय.
लाजत नाही ते, दाखवायचं पोलीसवाल्यांचं रूप असतं ते.
ही मेवणी लाजत नाही बघा.
लाजत नाही आणखी. अहो, हो का, ते कुठे गेले बघा, हो का.
ते दाखवा, ते दाखवा.
अ राम राम या
सांगा लोकांना, हाय पोलीसवाला तो व्हिडिओला बघून पळतोय.
साहेब आहे बघा मित्रांनो, पण व्हिडिओ मध्ये यायला लाजते तर असू द्या, त्यांना आवडत नसेल. हे आहे बघा त्यांची मुलगी फिरायला लागली आहे, यांची धावपळ चालू आहे अशी. अ या येत्या या, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये घेऊ या, लय लोड घेऊ नका तुम्ही. आयला म्हणणार काय बायकून आणि मेहुणीनं आम्हाला पिसळ उचलून आणला.
ए बाळा, जाऊ नकोस.
असू द्या आपला तुमचा मेहुणा नाही बरं आहे बघा इकडं.
हा, ते नाही लाजत ते. ते दमदार आहेत कारण बारामतीकर आहेत ना.
<laughs> पाण्यात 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 मुरलेला माणूस आहे हो.
हाय ना, बोलायला पण तसे. हा, राईट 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 बोला, राईट बोलला.
<laughs>
अहो इकडे नाही येते तर ग. बोलवते, जायचंय चला.
चालू आहे बघा त्यांचं असं, ते काय येत नाही तर ही काय बोलवाय काय कमी करत नाही ते.
लाजते ते, लाजते ते, पळते ते इकडून तिकडे नुसतं.
हा.
तर मित्रांनो आज आमच्याकडे लोकेशन लय भारी झाले बरं का, ढगाळ मस्त वातावरण आहे. कसं झालंय नक्की सांगा कमेंटमध्ये. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.